नाविन्यपूर्ण असं या
मुंबई शहराची मान उंचावणाऱ्या अशा संविधान चौकाची निर्मिती ऐरोली सेक्टर दोन मध्ये पालिकेच्या माध्यमातून केली असून त्याचे उद्घाटन खासदार राजन विचारे यांच्या हस्ते केले आहे. यावेळी सर्वांनी प्रार्थना देखील केली. यावेळी अनेक भीम अनुयायांचा आनंद गगनात मावेनासा होता. या संविधान चौक चौकाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी एक लहान मुलीने भारतीय संविधानाचे वाचन मराठी, Hindi, इंग्रजी या भाषेत केले.
Into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to the Constitution of India framework. We the people of India having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of three hundred forty-nine do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution. Jai Hind, Jai Bharat.
वादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्वांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, व्यक्तिविश्वास, श्रद्धा व उपासनांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्व व्यक्तिनिष्ठा व राष्ट्राची एकता एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता.
ते पाहून मान्यवरांनी देखील बक्षीस म्हणून काही आर्थिक मदत देखील केली. संजू वाडे यांच्या संकल्पनेतून तयार झालेल्या या संविधान चौकाचे खासदार राजन विचारे यांनी कौतुक केले आहे.
कौतुक करायला पाहिजे.
खास करून एक नाविन्यपूर्ण असं या नवी मुंबई शहरामध्ये संविधान चौकाचं आज लोकार्पण या ठिकाणी होत आहे. मी खास करून संजू वाडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद देतो की या ठिकाणी एक चांगलं संकल्पना या संविधाना चौकाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे आणि हे तिन्ही भाषेमध्ये या ठिकाणी या संविधानाचं हे स्वरूप त्यांनी दि-, दिलेलं आहे. मी खरोखर त्यांचं कौतुक करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
याविषयी संजू वाडे यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
महाराष्ट्र शासनाचा मी आभारी मानेल की महाराष्ट्र शासनाने जेव्हा निर्णय दिला की सव्वीस जानेवारी रोजी संविधान संविधान दिन साजरा करायला पाहिजे, या ठिकाणी आपण बघितलं आहे की मग मी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ते पत्रक होतं ते मी सन्माननीय आयुक्त बांगर साहेबांना मी सांगितलं की सर, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने असा निर्णय दिलेला आहे की संविधानाचं प्रत जे आहे की संविधान म्हणजे काय, की लहानापासून तर ज्येष्ठांपर्यंत हे लोकांना समजलं पाहिजे की जे जे काही आज महाराष्ट्रामध्ये किंवा देश चालला आहे तो संविधानावर चालला आहे. आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं आहे की दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस मध्ये हे संविधान पूर्ण केलेलं आहे आणि ते देशाला अर्पण केलं आहे आणि त्या संविधानामुळेच आज आपला भारत देश चालला आहे. तर म्हणून मी आज महाराष्ट्र शासनाचा आभारी मानेल की त्यांनी पत्रक काढलं आणि त्याचा फायदा मी आज अधिकारी होतो महापालिकेत, त्याचा मी घेतला आणि मी या ठिकाणी संकल्पना माझा ग्रुप जो आहे की त्या ग्रुपला सांगितलं की राजरत्न ग्रुपला की बाबा या ठिकाणी जयभीमचा स्तंभ होता तो आपण काढूया आणि या ठिकाणी चौक आपण जे संविधान चौक आहे त्याचं लोकार्पण या ठिकाणी करूया. आणि त्या निमित्तानं सन्मान्य आयुक्त बांगर साहेबांना मी संकल्पना सांगितल्यानंतर त्यांनी महानगरपालिकेच्या फंडातून हा संविधान चौक जो आहे की हा बांधलेला आहे. त्या निमित्तानं यासाठी मला बंधू शिरोसे जे आहेत की डेप्युटी इंजिनियर आहेत किंवा गुमास्ते आहेत, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, यांनी मला मदत केली आहे. आणि जो या ठिकाणचा कंत्राटदार आहे की प्रशांत, त्यांनीही आज मला मदत केली आणि हे फक्त मला वाटतं एकवीस दिवस सव्वीस सत्तावीस दिवसामध्येच हे बांधलेलं आहे. आणि त्या निमित्तानं खरोखर आज मला आनंद वाटतो की अशा नवीन नवीन संकल्पना या बाबासाहेबांना अनुसरून आणि सन्मान्य व्यक्तींना अनुसरून की माझं काम माणसं जोडण्याचं आहे, माणसं तोडण्याचं नाही. कोण काय करतंय मी बघत नसतो, मी फक्त कामाकडे माझं लक्ष असतं आणि त्या कामानिमित्तानं आज मी या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये मी घर करून ठेवलेलं आहे. आज आपण बघितलं आहे की संविधान चौकाचा निमित्त असताना माझ्या जो शेतामध्ये काम करणाऱ्या त्यांचे पालक आहेत आणि त्यांच्या जे दोन मुली आहेत महानगरपालिकेच्या शाळेमध्ये, एक महिन्यापूर्वीच या ठिकाणी मी त्यांना घेतलं, एक पाचवीला आणि एक तिसरीला आहे. मी त्या विद्यार्थिनींमध्ये एवढी सुद्धा जागृत झाली की त्यांना संविधान म्हणजे काय माहीत नाही आहे, पण संविधानाबद्दल जे माहिती जेव्हा त्यांना कळाली तर आठ दिवसामध्ये त्यांनी हे संविधान तिन्ही भाषामध्ये आज बोलून दाखवलं. हेच फलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे की जेणेकरून उद्याचं भविष्य जे घडणार आहे ते या अशाच माध्यमातून घडणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी महिला, खास करून महिला भगिनी आणि युवा युवा नेते जे आहेत, आमचे युवा सहकारी आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, यांनी मला सगळ्यांनी जे समजून घेतलं आणि ह्या चौकासाठी मला मदत केली त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. जय भीम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.